Rahuri शहरात झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याची विटंबना दरम्यान गुरुवारी रोजी तालुका बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्या आंदोलनाला सर्वांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला आणि संपूर्ण तालुक्यासह पूर्ण शहर देखील बंद ठेवण्यात आलं होतं. त्याच दिवशी शहरातील गोकुळ कॉलनी येथे फिरोज नामक व्यक्तीचा कोल्ड्रिंक्सचा व्यवसाय असलेले मोठं गोडाऊन आहे. त्याच ठिकाणी आज त्यांची कोल्ड्रिंक्सच्या मालाची गाडी खाली होताना बघून काही तरुणांनी त्यांच्या चारचाकी माल वाहतूक गाड्या व कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या रस्त्यावर आणून तोडफोड करून त्यांच्या मालाचं मोठं नुकसान केलं. या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त अल्पवयीन मुलं असल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर काल झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज राहुरी पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय येथे विविध संघटनांनी निवेदन देत निषेध नोंदवला. झालेल्या तोडफोड प्रकरणी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व वरिष्ठ अधिकारी यांच्यासह सर्व कर्मचारी या तोडफोडीचा तपास लावत आहेत. CCTV footage check करून योग्य ती कारवाई करणार असल्याचं कळलं. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.